हे काय बघायला आले?
ये बताओ ना, क्या बात देखने आए हम लोग? फूलों की प्रदर्शनी है, अलग अलग फूल देखने आए.
क्या क्या जानकारी लिया?
अभी जब
ये फुलाचा काढलं काय?
आम्ही आता आलोय फुलं बघायला. आम्ही आता आलोय फुलं बघायला. आता इकडे आम्ही झेंडूची फुलं, सूर्यफुलं.
मस्ती नाही.
क्या शिवाचार्य आजचा सुसमाचार. असली वाला, असली वाला નથી, ફ્લાવર વાળા જ છે. અસલી વાળા નથી. આ છે અસલી વાળા.
आम्ही असंच उभं राहिलो.
मी ते मी तेच बघायला आलोय, कसं आहे ते उद्या मुलांना आले.
ए फोटो तो ले मेरी.
अरे रुक ना,
असं मध्ये मध्ये येतं, पटकन काढून घ्या.
इसको मैं रखूंगा, इसमें डालूंगी, एक मेरा भी फोटो लेना. चलो जाओ.
एवढं गर्दी काय?
बस बस, thank you uncle. जज़ाकल्लाह, शुक्रिया. बाद में बाद में बहुत गरम हो गया है.
लागला मला. अरे ना, कशाला घेतो उगाच गोंडे गोंडे? कोण तापलाय पाहिजे.
अरे उधर रुक जाओ, उधर नहीं, उधर सेंटर में आने दो.
सर, फर्स्ट ऑफ ऑल आपलं नाव सांगा ना.
माझं नाव सुयश सिंग.
अ, सर, ज्याच प्रकारे बी एम सीने एक नवीन उपक्रम राबवला आहे, अ, फ्लावर्ससाठी एक फ्लावर्स बनवलं आहे, तर काय सांगाल या संदर्भात, काय?
ओव्हरऑल हेच सांगेन की अ, पूर्ण प्रदर्शनी जी आहे, तुम्ही स्टार्टिंगला एंटर करतात, मग तो डेकोरेटिव्ह आस्पेक्ट पूर्ण दाखवला आहे की गार्डनिंगमध्ये कसं डेकोरेशन होऊ शकतं. त्यानंतर सर्वसाम्य करून घेतलेलं आहे प्रत्येक पद्धतीचं की तुम्हाला वनस्पती झा आहेत, मग तुम्हाला डेकोरेशनसाठी गार्डनमध्ये लागणारी फुलं झाडं आहेत, तसाही प्रकार असेल. तुम्हाला बोन्साय एक जापनीज पद्धतीची झाडं बघायची आहे, ते कशा पद्धतीने ग्रो करू शकतो तेही बघू शकतात.
कॅक्टसचा प्रकार, त्याच पद्धतीने घरगुती तुम्ही काही ग्रो करू शकतात, व्हेजिटेबल्स वगैरे त्या ते पण सगळे दिसतील आणि फुलांची झाडं पण अशी दिसतील ज्यांना आपण नॉर्मली ह्या वातावरणात बघू शकत नाही, पण ते काही वेळेसाठी इथे आणलेले जे तुमच्या ऑब्झर्व करण्यासाठीच त्यांना मेंटेन केले गेलेलं आहे की ते नॉर्मली ह्या एन्व्हायरमेंटमध्ये ग्रो होत नाहीत, पण तुम्ही येऊन एक नॉलेजसाठी त्यांना बघू शकता. ह्या पद्धतीने बी एम सीचा हा पूर्ण उपक्रम जो आहे तो उल्लेखनीय आहे आणि obviously it is suppose to be for the people आणि मुफ मोफत असणं, लोकांसाठी हे येणं मोफत असणं, तो राबवलेला पूर्ण उपक्रम बी एम सी प्लस त्याच्यासोबत कित्येक नर्सरीज आणि वेगवेगळे ऑर्गनायझेशन्स पण इन्व्हॉल्व झालेले आहेत आणि प्रत्येक वर्षी हा राबवलेला जातो. मग प्रत्येक नागरिकासाठी आणि आम्ही स्टुडंट्स कॉलेजमधनं कॉलेजमध्ये शिकवतो, मग तिथे तिकडनं मुंबईतला एकही कॉलेज असा नाही आहे जिकडचे वनस्पतीशास्त्राचा एक्सकर्शन इथे येत नाही. सगळे स्टुडंट्स येतात, एक ओव्हरऑल आस्पेक्ट डेव्हलपमेंट, त्यांचं एक अंडरस्टँडिंग डेव्हलपमेंट आणि फील्ड वर्कचा एक थोडा पहिला पाया त्यांचा इथे सुरू होतो. So overall a very good initiative.
अ, असं एकंदरीत काही लोकांना माहिती देखील नसतं की कुठल्या फुलाचं नेमकं काय त्याचं म्हणजे मतलब आहे किंवा काय त्या फुलाचा असतं अर्थ काय नेमका. अ, तर या संदर्भातलं अधिकचं तुम्हाला काय वाटतं का सांगायसारखं?
या संदर्भात एक चांगली गोष्ट ही आहे की सगळे तर नाही पण around eighty percent of the जितकेही फुलं झाडं आहेत, पुढे वनस्पती अशा ज्या मेडिसिन्समध्ये यूज केले जातात त्यांचं पण औषधी वनस्पतींचा पण एक एंटायर सेक्शन बनवून ठेवलं आहे आणि तिथे पाट्या लावलेल्या आहेत ज्या ज्यावर हे लिहिलेलं आहे की त्याचा उपयोग कशासाठी आहे, त्याचं शास्त्रीय नाव काय आहे, त्याच्यानंतर त्याचं मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये नाव काय आहे आणि त्याच्यानंतर त्याचा उपयोग कोणत्या आजारावर केला जातं, ही सगळी गोष्ट तिथे लिहिलेली आहे. आणि जेव्हा तुम्ही इथे फिरत असणार तुम्हाला नेहमी असं सापडणार की कोण ना कोणतरी असा व्यक्ती असेल जो या क्षेत्रातला असेल आणि तो कुठे ना कुठे काहीतरी सांगत असेल. आणि आपल्या इकडची लोकं अशी आहेत की तुम्ही त्यांना जाऊन सरळ विचारलं की ह्याच्याबद्दल तुम्हाला थोडंफार माहिती आहे, मग तुम्ही माहिती देणार का, मग ते नक्कीच होतं. मग इथे तुम्ही आले मग हे नक्कीच आहे की तुम्ही काहीतरी एका नॉलेज घेऊन जाणार and whenever you go from here you be a better person understanding the entire thing.
असं काही बाहेर गावची पण झाडं याच्यात काय आपल्याला दिसून आली आहेत का?
हां, बाहेरगावची झाडांच्याबद्दल जर सांगायला गेलो मग एंटायर व्हरायटीजमध्ये फॉर अ सिम्पल एक्झाम्पल आता मी हे सांगायला गेलो तर मुंबईत हा ग्रो होणार नाही. पायनॅपलचं झाड इथे ठेवलेलं आहे, तो ट्रॉपिकल प्लांट आहे, तो मोस्टली जिथे पाऊस जास्त पडणार आणि टेम्परेचर इतकं जास्त नसणार अशा प्रकारात ग्रो होणार आहे. मग पायनॅपल आपण मुंबईत नॉर्मली बघत नाही, तो झाड इथे आहे. त्याच्या व्यतिरिक्त ही सगळी जी कॅक्टसची झाडं ठेवलेली आहेत ती मोस्टली आपण इंडोर झाडं म्हणून वापरतो, पण ती आपल्या इकडची भारतातल्या वनस्पती नाही आहेत, हे पण बाहेरच्या आलेले आहेत अशा वनस्पती आहेत ज्यांना इथे मेंटेन केलेलं आहे. मग बाहेरगावची झाडं पण खूप सारी नाही पण एका सर्टन लेवलपर्यंत तुम्हाला बघायला इथे नक्कीच मिळतात.
सर, लास्ट क्वेश्चन करेल, तुम्हाला आवडी तुमच्या आवडीचं कुठं झाड एखादं इथे पाहायला मिळालं का तुम्हाला, ज्याला बघून तुम्हाला एक चांगला काही वाटलं असेल?
इथे मला सगळ्यात जास्त अशी झाडं बघायला आवडतात की जो एंटायर पहिला तर फ्लावर अरेंजमेंट आणि बुकेचा अरेंजमेंट असतो आणि बोन्साय हा ही एक खूप माझी आवडती गोष्ट आहे. हे दिसण्यात खूप सुंदर असतात आणि त्यांना बनवणं आणि मेंटेन करणं त्याला पण खूप परिश्रम आणि त्याच सोबत एक पेशन्स लागतो. सो माझी आवडती गोष्ट हे बोन्सायज आहेत जे सगळे बघायला मी दरवर्षी येतो. आणि आता असं झालेलं आहे की कित्येक वर्षी, आता ह्या वर्षी मी बोलतो की अरे तो लास्टच्या वर्षीचा एक कोणतरी तो बोन्साय मिसिंग आहे असंही व्हायला लागलेलं आहे की प्रत्येक वर्षी ते बघतो पण त्यांना वर्षानुवर्ष ते कसे वाढत जात आहेत, कसे मेंटेन होतात ते सगळं बघण्यासाठी माझा मेन येण्याचा उद्देश इथे बोन्साय बघणं असतं.
Thank you sir.
Okay.
Sir, पहिल्यांदा आपलं नाव सांगा ना.
मी जितेंद्र परदेशी, उद्यान अधीक्षक व वृक्ष अधिकारी, बृहन्मुंबई महानगरपालिका, मुंबई.
अ, सर, ज्याच प्रकारे एक माझी वसुंधरा करून एक अ, नवीन उपक्रम राबवण्यात आला आहे भायखळा या झूमध्ये, काय सांगाल पहिलं सर्वप्रथम या
मुंबई महानगरपालिकेच्या उद्यान विभागातर्फे दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात पहिल्या आठवड्यात हा फ्लावर शो ऑर्गनाईज करण्यात येतो. हा हे आमचं सत्तावीसवं वर्ष आहे. एक पंधरापासून आम्ही मागच्या सात आठ वर्षात theme based flower show organise करतो. या वर्षाची थीम आमची वाईल्ड ॲनिमल आहे, म्हणून आपण बघितलं असेल की फुलांमध्ये वाघ, सिंह, झेब्रा यासारखे प्राणी आम्ही बघितले बनवलेलं आहे. लोकांमध्ये झाडांविषयी, निसर्गाविषयी अवेअरनेस निर्माण करण्यासाठी व लहान मुलांना निसर्गाशी जाणीव करून देण्यासाठी, त्यांच्या अभ्यासासाठी, नंतर कॉलेजची मुलं असतील बॉटनीची, Agriculture ची, त्यांच्यासाठी एक सेपरेट सेक्शन आहे. त्याच्यामध्ये त्या झाडांविषयीची माहिती लिहिलेली आहे, त्यांचा क्लास कोणता आहे, त्यांची फॅमिली कोणती आहे, त्यांचा काय उपयोग आहे, या सर्व म्हणजे शोभिवंत झाडांपासून तर पूर्ण आयुर्वेदिक माहिती, सर्व सर्व माहिती याच्यात देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. साधारणतः दहा हजार कुंड्या इथे लावण्यात आलेल्या आहे आणि मुंबईकरांना मी आपल्यामार्फत विनंती करू इच्छितो की आज शनिवार आणि उद्या रविवार असा अजून दोन दिवस त्याचे फ्लावर शोचे बाकी आहेत, तरी सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा. आणि विशेष म्हणजे हे हा फ्लावर शो सर्वांसाठी विनामूल्य सकाळी आठ ते संध्याकाळी आठपर्यंत उघडा आहे.
अ, एकंदरीत सर, किती प्रकारचे फुलं इथे वापरण्यात आले किंवा किती प्रकारच्या फुलांची कुंडी आहेत किंवा काय काय अजून काही व्हरायटी आहेत त्याच्याबद्दल काय सांगाल?
इथे इथे जवळपास दोनशे प्रकारचे मोसमी फुलझाड आहेत आणि दुसरं म्हणजे fruit tree, vegetable tree, road side tree असे वेगवेगळे क्लास करण्यात आले. बोन्सायचा एक वेगळा क्लास आहे, त्यासाठी कॉन्सुलेट जनरल ऑफ जपान आता स्वतः येऊन ते बघून गेलेले आहेत. तर याप्रमाणे प्रत्येक कॅटेगरीतले वेगवेगळ्या झाडांचं इथे प्रदर्शन करण्यात आलेलं आहे. तसेच काय ज्या लोकांना झाडांविषयी आवड आहे त्यांना ती आपल्या घरात, बंगलोमध्ये, बाल्कनीमध्ये कुठे झाडं लावायची असेल तर त्यासाठी ते पन्नास स्टॉल आहेत, तिथे ती झाडं योग्य दरात मिळत आहेत.
अ, सर, आपण पाहिलं तिथे तर आयुर्वेदिक झाडं देखील आहेत, काही बाहेरगावावरून आलेली झाडं देखील आहेत का याच्यामध्ये?
हा, आहेत, सगळ्या प्रकारची झाडं आहेत. म्हणजे देशी झाडं असतील, परदेशी झाडं असतील, बोन्साय असतील, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहे, बियांची दुकानं आहेत. तिथे जास्तीत जास्त झाडांविषयीच्या सर्व गोष्टी उपलब्ध करून देण्याचा मानस मुंबई महानगरपालिकेचा आहे.
अ, सर, लोकांचा प्रतिसाद कसा मिळत आहे या सर्व याला? अनेक वर्षापासून आपण उपक्रम राबवता.
लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे, सुंदर आहे. जास्तीत जास्त लोक म्हणजे शनिवार रविवारी इथे अ, जागा नसते ही परिस्थिती असते आणि मुंबईकरांमध्ये अ, म्हणजे मोस्ट अवेटेड शो असतो हा. आणि मी आपल्यामार्फत पुन्हा एकदा विनंती करतो की त्यांनी याच्या संधीचा लाभ घ्यावा.
अ, सर, आपण या मार्फत लोकांना काही चांगला संदेश देऊ इच्छिता?
मुंबईकरांच्या जिथे कुठे जागा असेल, बाल्कनी असेल, टेरेस असेल, जिथे कुठे जागा असेल, जिथे जे जे शक्य आहे ती झाडं लावली पाहिजे आणि मुंबईला हिरवी बनवण्यात मुंबई महापालिकेला मदत केली पाहिजे. Thank you.